सावरकर हिंदू महासभेच्या एकदा एका प्रचारसभेमध्ये जात असताना त्यांच्या काही विरोधकांनी सावरकरांना मारण्यासाठी एक मारेकरी पाठवला होता. तो मारेकरी सावरकर जवळ गेला आणि त्यांच्यावरती हल्ला करणार याच्या आधी त्यांनी त्यांचा चेहरा बघितला आणि लगेच दचकला आणि म्हणाला, "अरे बडे बाबू, आप यहाँ कैसे?" आणि मग त्यांना कळालं की आपल्याला ज्यांना मारण्याकरता पाठवलेलं आहे ती व्यक्ती स्वतः सावरकर आहेत आणि सावरकर म्हणजे त्या मारेकराचे बडे बाबू होते. बडे बाबू सावरकर जेव्हा अंदमानमध्ये जन्मठेप भोगत होते, त्या तिकडचे त्याचे सगळे बंदिवान होते, ते सगळे सहबंदिवान होते. सहबंदिवानामध्ये सावरकर बडे बाबू नावानी प्रसिद्ध होते. आणि या व्यक्तीला सावरकरांनी तेव्हा लिहायला वाचायला शिकवलं होतं, अर्ज कसे लिहायचे ते शिकवलेलं होतं, त्याला बरंचसं साक्षर करून त्याला इतरही विषयांचं बरंचसं ज्ञान दिलं होतं, अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल. आणि त्यामुळे त्या मारेकराच्या आयुष्यावरती सावरकरांचा एक वेगळा प्रभाव होता. आणि मग तो मारेकरी म्हणाला, आता मी बघतो तुम्हाला कोण हात लावतोय ते. आणि अशा प्रकारे तो मारेकरीच सावरकरांचा संरक्षक बनला. यातून आपल्याला दिसून येतं की सावरकरांनी अंदमानमध्ये अनन्वित अत्याचार भोगत असताना सुद्धा आपल्या सहबंदिवानांमध्ये साक्षरतेचं काम केलं होतं, त्यांना विविध प्रकारचं ज्ञान द्यायचं काम केलेलं होतं. तर असे हे शिक्षक सावरकर आपल्याला या प्रसंगातून दिसून येतात.